स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची एकशे ऐंशी रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे वीस रुपये, बॅडगी मिरची दोनशे नव्वद रुपये, कश्मीरी मिरची चारशे ऐंशी रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे तीनशे चाळीस, धणा एकशे साठ, खोबरे राजापुरी एकशे चाळीस. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात बुद्ध पौर्णिमेच्या रात्री निसर्गप्रेमींनी अनुभवला अरण्य थरार. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाकडून बुद्ध पौर्णिमेनिमित्त घेण्यात आलेल्या निसर्गानुभव कार्यक्रम दोन हजार चोवीस अंतर्गत पार पडलेल्या मचानावरील वन्य प्राणी गणनेत निसर्गप्रेमींना दोनशेहून अधिक वन्य प्राण्यांचे दर्शन घडले आहे. बुद्ध पौर्णिमेला म्हणजे तेवीस मेला निसर्गानुभव कार्यक्रम दोन हजार चोवीस निमित्त निवडक एक्क्याऐंशी निसर्गप्रेमींना सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील पाटण, कोयना, बामणोली, कांदाट, चांदोली, ढेबेवाडी, हेळवाक आणि आंबा या वन परिक्षेत्रातील जंगलातील एक्क्याऐंशी मचाणावर बसून अरण्य वाचनाचा थरारक अनुभव घेण्याची संधी मिळाली. ढगाळ वातावरण, दाट धुके व पाऊस असून सुद्धा अपुऱ्या प्रकाशात पार पडलेल्या या गणनेत बिबट्यासह एकूण सोळा सस्तन वन्यप्राणी प्रजातींचे तसेच अकरा वन्य पक्षी परिसृप प्रजातींचे दर्शन निसर्गप्रेमींना घडले आहे. निसर्गानुभव कार्यक्रम दोन हजार चोवीस मध्ये सहभागी होण्यासाठी सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी याबरोबरच नगर, पुणे, मुंबई येथूनही निसर्गप्रेमींनी हजेरी लावली होती. निसर्गप्रेमीकडून भरून घेण्यात आलेल्या अभिप्रायानुसार गणनेसाठी सहभागी झालेल्या निसर्गप्रेमींनी निसर्गानुभव कार्यक्रम व त्याकरिता दिलेल्या सोयीसुविधांबाबत संतुष्टता व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे सर्व मचाणींवर वन्य प्राण्यांचं प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष दर्शन घडले आहे. मचानावर निसर्गप्रेमींना गणनेची माहिती भरण्याकरिता प्रपत्र देण्यात आले होते. रात्रभर जागे राहून पाणवठ्यावर पाणी पिण्यासाठी आलेल्या प्राण्यांची नोंद निसर्गप्रेमींकडून करण्यात आली. सदर नोंदीनुसार त्यांना एक्क्याऐंशी मचाणींवर दोनशेहून अधिक वन्य प्राण्यांचे दर्शन घडले आहे. निसर्ग अनुभव कार्यक्रमासाठी उपस्थित प्रगणकांना व्याघ्र प्रकल्पातर्फे भेट दे म्हणून निसर्ग पुस्तके तसेच टी शर्ट, कॅप भेट स्वरूपात देण्यात आले. निसर्ग अनुभव कार्यक्रम दोन हजार चोवीस मध्ये सहभागी होण्यासाठीचे Google form W W W dot Mahaforest dot government dot in वर उपलब्ध करून देण्यात आले होते. सामान्य नागरिकांना त्यांच्या रोजच्या धकाधकीच्या जीवनातून थोडा वेळ काढून त्यांना निसर्गाची अनुभूती घेता यावी, रात्रीचे जंगल, वन्य प्राण्यांचे आवाज, निशाचर प्राण्यांची वर्तणूक इत्यादी रंजक माहिती मिळावी या उद्देशाने यावर्षी सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातर्फे निसर्ग अनुभव कार्यक्रम दोन हजार चोवीस राबवण्यात आला होता.
निसर्गानुभव कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी व्याघ्र प्रकल्पाचे क्षेत्र संचालक एम रामानुजन, स उपसंचालक कोयना उत्तम सावंत तसेच उपसंचालक चांदोली स्नेहलता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकल्पातील आठ वनक्षेत्रपाल यांनी परिश्रम घेतले. दिनांक पाच जानेवारी दोन हजार दहा रोजी सह्याद्री व्याघ्र प्रकल्प अस्तित्वात आला आहे. त्याचे एकूण क्षेत्रफळ हे एक हजार एकशे पासष्ट पॉईंट सत्तावन्न चौरस किलोमीटर आहे. व्याघ्र प्रकल्प हा सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी या चार जिल्ह्यात येतो. पश्चिम महाराष्ट्रात सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हा एकमेव आहे. येथील जंगल हे सह्याद्रीतील उर्वरित घनदाट व चांगल्या श्रेणीतील शिल्लक राहिलेले जंगल आहे. पश्चिम महाराष्ट्राला समृद्ध करणाऱ्या कोयना व वारणा जलाशयाच्या गाळाने भरण्यापासून संरक्षण हे जंगल करीत आहे. पंधरा नद्यांचा उगम या जंगलातून होतो. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचा भाग असलेले कोयना वन्यजीव अभयारण्य आणि चांदोली राष्ट्रीय उद्यान हे युनेस्कोने घोषित केलेले जागतिक नैसर्गिक वारसा स्थळ आहे. तसेच बर्डलाईफ इंटरनॅशनल या जागतिक संस्थेने इम्पॉर्टंट बर्ड एरिया म्हणून घोषित केले आहे. येथील जैवविविधतेसाठी व्याघ्र प्रकल्प प्रसिद्ध आहे.